नमस्कार, माझे कोकणच्या बातमीपत्रात मी दुर्वा कांबळी तुमचं मनपूर्वक स्वागत करते. वळूया बातमीपत्राकडे, पण त्याआधी पाहूया महत्त्वाच्या घडामोडी. महाडच्या सावित्री नदीमध्ये नियमबाह्य उत्खनन, उद्धव बाळासाहेब ठाकरे संघटनेचा आमरण उपोषणाचा इशारा. रत्नागिरीमध्ये सिंधुदुर्ग जिल्हा नोडल अधिकाऱ्यांची बैठक पडली पार. अधिकाऱ्यांनी जबाबदारी काटेकोरपणे पार पाडावी, जिल्हाधिकारी एम देवेंद्र सिंह यांच्या सूचना. लोकशाहीर अण्णाभाऊंचे नातू क्रांतिसेना अध्यक्ष सचिन साठेंनी बांधले शिवबंधन. शिवसेना पक्षप्रमुख uddhav thackeray व्यक्त केले समाधान. आणि लसणाची आवक कमी झाल्याने भाव वाढले. काही दिवस लसणाचे भाव वाढतच राहणार. खरेदीकडे ग्राहकांनी फिरवली आहे पाठ. आता पाहूया सविस्तर वृत्त. रत्नागिरी जिल्हाधिकारी कार्यालयातील सभागृहात सिंधुदुर्ग जिल्ह्यातील नोडल अधिकाऱ्यांची बैठक पार पडली. नोडल अधिकाऱ्यांवर दिलेली जबाबदारी सर्वांनी समन्वयाने काटेकोरपणे पार पाडावी असे निर्देश जिल्हाधिकारी एम देवेंद्र सिंह यांनी दिलेत. बैठकीला अपर जिल्हाधिकारी शंकर बर्गे, उपजिल्हा निवडणूक अधिकारी राहुल गायकवाड, निवासी उपजिल्हा अधिकारी चंद्रकांत सूर्यवंशी, सिंधुदुर्गचे अप्पर जिल्हाधिकारी रवी पाटील, उपजिल्हा निवडणूक अधिकारी बालाजी शेवाळे, निवासी उपजिल्हाधिकारी मच्छिंद्र सुकटे आदींसह नोडल अधिकारी उपस्थित होते. जिल्हाधिकारी सिंह यांनी आदर्श आचारसंहिता, मनुष्यबळ, वाहतूक व्यवस्था, एस टी बस नियोजन, शस्त्र परवाने, खर्चविषयक समिती, प्रशिक्षण, टपाल मतपत्रिका नियोजन, एन जी पी एस वरील तक्रारींचे निवारण, दिव्यांग आणि ज्येष्ठ मतदारांसाठी बारा ड वाटप अर्ज, मतदार जनजागृतीसाठी स्वीप कार्यक्रमाचं नियोजन आदींबाबत सविस्तर आढावा घेतला. यावेळी त्यांनी बँक खात्यात होणाऱ्या संशयास्पद व्यवहारांवर लक्ष ठेवा, मतदान वाढीसाठी विशेषतः स्थलांतरित मतदारांवर फोकस करा, त्यांचे विविध व्हॉट्सअपचे समूह असतात त्याद्वारे संपर्क करून आवाहन करा, त्यांच्यापर्यंत पोहोचा, आकाशवाणी तसेच समाज माध्यमांद्वारे देखील जनजागृती करावी अशा सूचना त्यांनी यावेळी दिल्या. आगामी लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस तसेच सण आणि उत्सवाच्या अनुषंगाने रत्नागिरी शहरामध्ये माननीय पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी यांच्या नेतृत्वाखाली रूट मार्च काढण्यात आला. या रूट मार्च करिता अप्पर पोलीस अधीक्षक जयश्री गायकवाड, उपविभागीय पोलीस अधिकारी निलेश माईनकर, पोलीस निरीक्षक महेश तोरसकर, पोलीस निरीक्षक नितीन ढेरे व पोलीस अधिकारी अंमलदार यांनी सहभाग घेतला होता.
सध्या लोकसभा निवडणुकीचे वारे वाहू लागलेले असून चिपळूणमध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार विनायक राऊत यांच्या प्रचारार्थ जाहीर मेळावा संपन्न झाला. रवींद्र माने, सुभाष बने यांच्या उपस्थितीत या मेळाव्यात शिवसैनिकांची मोठी गर्दी पाहायला मिळाली. या निवडणुकांमध्ये मला तिसऱ्यांदा जिंकण्याची संधी आणि नारायण राणे यांना तिसऱ्यांदा हरवण्याची संधी मिळेल असं वक्तव्य विनायक राऊत यांनी केलंय. विरोधकांवर टीका करत विनायक राऊत यांनी भाजपवर जोरदार हल्लाबोल केलाय. चिपळूण संगमेश्वर मतदारसंघातील अनेक लोकप्रतिनिधी, पदाधिकारी आणि शिवसैनिक मोठ्या संख्येने या मेळाव्याला उपस्थित होते.
शिवसेना, काँग्रेस, एनसीपी, आप या आघाडीच्या पक्षांकडून आपल्या कार्यकर्त्यांचा मेळावा, तो निर्धार मेळावा म्हणून इथे आयोजित केलेला आहे आणि चिपळूण तालुक्यातीलच हा मेळावा होता आणि चिपळूण तालुक्यातील प्रत्येक बूथ निहाय चारही पक्षाचे पदाधिकारी इथे आलेले आहेत आणि सर्वांनीच एक जबरदस्त उत्साहामध्ये या निवडणुकीचं काम करून आघाडीचा खासदार निवडून आणायचा हा निर्धार आजच्या या मेळाव्यामध्ये केलेला आहे.
महायुतीचा उमेदवार अजून डिक्लेअर होत नाही रत्नागिरी सिंधुदुर्गसाठी, आपण काय सांगाल?
बारा तारीख पर्यंत जाहीर झाला तरी बस आहे.
काय वाटतंय, अनेक सामंत सावंतांनी त्यांच्या काय तुम्हाला काय वाटतंय?
फार मी त्यांची चिंता करत नाही आणि विचारही करत नाही. कोणी या अडीच लाखांनी आपटायचं एवढं गृहीत धरून या.
शिंदे गटातील काही खासदारांच्या पत्ते कट झालेले आहेत, काय सांगाल?
बघा, आता भारतीय जनता पक्षाने त्यांना त्यांची जागा दाखवायला सुरुवात केलेली आहे. ज्या पद्धतीने उद्धवजी ठाकरेंची बेईमानी करून गद्दार गेलेले आहेत, त्या गद्दारांना भाजप कधीही वरती येऊ देणार नाही. कारण जी गद्दारी उद्धवजींबरोबर झाली तीच गद्दारी भाजप बरोबर पण होईल हे त्यांना चांगलं माहिती आहे. त्यामुळे गद्दारांना जागा कळलेली आहे.
दरवाजे ओपन होतील का?
अजिबात नाही. या गद्दारांना शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचे दरवाजे नाहीत.
रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये प्रचाराचे नेमके मुद्दे काय?
कोकणचा विकास तर आहेच, पण त्याचबरोबर देशाचं संविधान, देशाची लोकशाही आणि त्या लोकशाहीने निर्माण केलेली यंत्रणा आणि हे संपूर्ण देशवासीय यांच्या जीवन जीवनाशी निगडीत असलेले सर्व प्रश्न हे आमचे आहेतच. पण दुर्दैवाने आज देश हुकुमशाहीकडे जो वाटचाल करतोय भाजपाच्या माध्यमातून, त्या देशाला वाचवणं हा सर्वात मोठा मुद्दा आहे.
सिडकोचा उल्लेख केला की नेमका सिडकोचा उल्लेख
या कोकण किनारपट्टीवरच्या चार जिल्ह्यातले पालघर, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या चार जिल्ह्यातले एक हजार सहाशे पस्तीस गाव, त्यापैकी त्या गावातील सहा लाख बेचाळीस हजार हेक्टर एवढी जमीन सिडकोच्या अखत्यारीमध्ये घ्यायची, हा जी आर चार मार्च दोन हजार चोवीस ला महाराष्ट्र शासनाने मंजूर केला. आणि एकदा का सिडकोने घेतली की त्या जागेवर सिडको स्वतःचे डीसी रूल लावणार, स्वतःचं रिझर्वेशन टाकायचा अधिकार सिडकोला मिळणार, घर बांधणीला परवानगी देण्याचे अधिकार सिडकोकडे असणार आणि त्यामुळे सिडकोचं आक्रमण हे devendra fadnavis आणि eknath shindeच्या माध्यमातून कोकणावर येऊ घातलेलं आहे. आम्ही त्याला विरोध केलेला आहे.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचे नातू क्रांतिसेनेचे अध्यक्ष सचिन साठे व त्यांच्या सहकाऱ्यांनी शिवसेना पक्षप्रमुख uddhav thackeray व युवासेना पक्षप्रमुख आदित्य ठाकरे यांच्या हस्ते शिवबंधन बांधून पक्षप्रवेश केलाय. कष्टकरी मजुरांसाठी लढा देणाऱ्या लोकशाहीरांचे रक्त आपल्यासोबत असल्याच्या भावना यावेळी शिवसेना पक्षप्रमुख uddhav thackeray यांनी व्यक्त केल्या. रायगड जिल्ह्यातील रोहा तालुक्यात भारतीय जनता पक्षाचा बूथ कार्यकर्ता व सुपर वॉरियर संमेलन आणि निवडणूक आयोजन बैठक पार पडली. या बैठकीला मंत्री आदिती तटकरे तसेच भारतीय जनता पक्षाचे आमदार रवी पाटील यांच्यासह अनेक ज्येष्ठ कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी खासदार सुनील तटकरे यांना निवडून आणून महायुतीचा विजय करू आणि मोदी सरकार चारशे पार करू असा विश्वास व्यक्त करण्यात आला आणि येत्या निवडणुकीत विद्यमान खासदार सुनील तटकरे यांना विक्रमी मतांनी विजयी करा असे आवाहन मंत्री आदिती तटकरे यांनी कार्यकर्त्यांना यावेळी केलं.
लोकांना आपण ज्या वेळेला एखाद्या नेतृत्वाला एखाद्याला खासदार म्हणून काम करण्याची संधी देत असतो त्यावेळेला त्या खासदारांनी प्रतिनिधित्व करत असताना आपले चारदा प्रश्न सोडवावे ही एक माफक अपेक्षा त्या निमित्ताने कार्यकर्ते आणि मतदारांची असते. निसर्ग चक्रीवादळ आलं, तौक्ते चक्रीवादळ आलं, कोविड सारखं संकट आलं, महाडमध्ये महापूर आला, चिपळूणमध्ये महापूर आला, त्यावेळेला एका पराभवाने आपल्या संपूर्ण मतदारसंघाकडे दुर्लक्ष करणारा उमेदवार हा आपल्याला नको आहे. सहा वेळा त्यांना संधी दिली पण याची जाणीव त्यांना राहिली नाही. एका वेळेला पराभव झाला तर आपण सगळ्याच आपल्या कार्यकर्त्यांना आणि आपल्या मतदारांना वाऱ्यावर सोडणारा हा उमेदवार निश्चितपणाने या ठिकाणी त्याला रायगडवासी त्या ठिकाणी पाठबळ देणार नाहीत अशी खात्री तुम्हा आम्हा सर्वांनाच आहे. म्हणून माझी या ठिकाणी आपल्याला सगळ्यांनाच विनंती राहील की पुढच्या कालावधीमध्ये अधिकाधिक समन्वय साधून यंदाच्या वेळेला महायुतीचे खासदार म्हणून इतक्या जोमाने आपण सगळे काम करूयात की अधिकाधिक ज्या वेळेला पंचेचाळीस सीटचा निकाल त्या ठिकाणी आपल्या महाराष्ट्र राज्याचा लागेल त्यावेळेला प्रथम क्रमांकावर आपली ही रायगडची म्हणजे महायुतीच्या खासदाराची सीट असावी अशीच मनापासूनची विनंती मी या निमित्ताने करते. आपल्या सर्वांचेच पुन्हा एकदा आभार मानून पुढच्या निवडणुकीच्या कार्यकाळामध्ये महिनाभर आणि त्याच्यानंतर सुद्धा आपल्याला सगळ्यांनाच एकत्रितपणाने त्या ठिकाणी काम करायचे अशीच भावना या निमित्ताने व्यक्त करून.
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री eknath shinde काल अलिबागमध्ये होते. त्यांनी अलिबाग पोयनाड पेझरी या ठिकाणी शेतकरी कामगार पक्षाच्या माजी मंत्री मीनाक्षी पाटील यांचं निधन झाल्याने त्यांच्या कुटुंबांची सांत्वनपर भेट घेतली. यावेळी आमदार भरत गोगावले, आमदार महेंद्र थोरवे, आमदार महेंद्र दळवी हे देखील उपस्थित होते.
आमचे मित्र आणि ज्येष्ठ नेते जयंत पाटील यांच्या त्या भगिनी मीनाक्षीताई यांचं दुःखद निधन झालं आणि संपूर्ण महाराष्ट्राला हे दुःख सगळ्यांना झालं. आपल्या घरातला माणूस गेला अशा प्रकारची एक भावना प्रत्येकाच्या मनात होती. कारण मीनाक्षीताईंनी सगळ्यांनाच अगदी राजकारणापलीकडे जाऊन सगळे संबंध त्यांनी जोपासले होते. आमच्यासोबत देखील तीन टर्म त्या आमदार होत्या, राज्यमंत्री होत्या आणि प्रत्येकाला अगदी मायेने प्रेमाने त्यांचं बोलणं, जवळ करणं आणि मदत करणं ही भावना त्यांच्या मनात होती. एक लोकप्रतिनिधी कसा असावा, आपल्या मतदारांना किंवा आपल्या नागरिकांना किंवा भूमिपुत्रांना, मच्छीमारांना न्याय देण्यासाठी देखील त्यांनी खूप काम केलं, खूप परिश्रम केले. अगदी केंद्रापर्यंत देखील पाठपुरावा केला. पाठपुरावा करणं हा त्यांचा एक मोठा गुण होता. एखादा निर्णय, एखादी मागणी, एखादा प्रश्न त्यांनी हाती घेतला की त्याचा पाठपुरावा अतिशय सातत्याने करणं त्यांचा गुणधर्म आणि स्वभाव होता. त्यामुळे पाठपुराव्यामुळे त्या प्रश्नाला न्याय मिळायचा आणि भूमिपुत्रांना देखील त्याचा फायदा व्हायचा. अशा प्रकारचे एक सगळ्यांना हवं असं वाटणारं व्यक्तिमत्व, एक आदर्श लोकप्रतिनिधी म्हणून त्यांची ओळख होती. मागे रवी शास्त्री चौक या ठिकाणी त्यांची माझी त्या कार्यक्रमाला आल्या होत्या, त्यावेळेस ती शेवटची भेट होती आणि एक मनमिळाऊ आणि एक अभ्यासू आणि एक चांगलं वक्तृत्व आणि नेतृत्व लाभलेल्या त्या नेत्या होत्या. त्यांचं त्यांच्या जाण्याने एक समाजाचं नुकसान झालेलं आहे, परिवाराचंही झालं आहे आणि समाजाचंही झालं आहे. त्यांच्या दुःखातून सावरण्याची शक्ती त्यांच्या परिवाराला ईश्वराने द्यावी अशा प्रकारची ईश्वरचरणी मी प्रार्थना करतो.
मुख्यमंत्री eknath shinde यांनी ज्येष्ठ निरूपणकार पद्मश्री डॉक्टर अप्पासाहेब धर्माधिकारी यांच्या रेवदंडा येथील निवासस्थानी अप्पासाहेब धर्माधिकारी यांची आशीर्वादपर भेट घेतली आहे. आमदार भरत गोगावले, आमदार महेंद्र दळवी, आमदार महेंद्र थोरवे यावेळी उपस्थित होते. यावेळी धर्माधिकारी कुटुंबियांशी मुख्यमंत्री eknath shinde यांनी हितगुज साधलेत. तर या भेटीदरम्यान धर्माधिकारी कुटुंबियांकडून मुख्यमंत्री शिंदे यांचं औक्षण करण्यात आलं.
महाडमध्ये पूरपरिस्थिती येऊन गेल्यानंतर सातत्याने गाळ काढण्याच्या नावाखाली वाळूचा वारेमाप उपसा केला जातोय. याबाबत महसूल आणि जलसंपदा विभागाचा वरदहस्त असल्याचं बोललं जातंय. तक्रारी करून देखील याकडे दुर्लक्ष करणाऱ्या अधिकाऱ्यांच्या बाबतीत संशय व्यक्त केला जातोय. यामुळे नदीपात्रात व वाळू रेजगा उपसणाऱ्या ठेकेदारांचा सुळसुळाट वाढला असताना सावित्री पात्रामध्ये मुठवली गावाजवळ ड्रेजरद्वारे होणाऱ्या रेतीच्या अवैध उत्खननाबाबत व नदीपात्रात अवैधरित्या केलेल्या रेजगा उचलला जात असताना प्रशासन याकडे कानाडोळा करत असल्याने महाराष्ट्र वाहतूक सेना उद्धव बाळासाहेब ठाकरे संघटनेचा आमरण उपोषणाचा इशारा देत या शिष्टमंडळाने महाडच्या प्रांताधिकारी कार्यालयात लेखी निवेदन दिले. यावेळी त्यांच्यासोबत शिवसेना आणि युवा सेनेचे अधिक पदाधिकारी उपस्थित होते.
आता जे केंबुर्लीमध्ये जो रेजगा काढायचं काम चालू आहे, टोटली सी आर झेडचं उल्लंघन करून काम चालू आहे. सावित्री नदीमध्ये मधोमध भराव टाकून त्यांनी दोन्ही बाजूला पाणी अडवलं आहे. मुठवली साईडला मोठ्या प्रमाणामध्ये अनधिकृत भराव केलेला आहे आणि म्हणून आमची मागणी आहे, सी आर झेड ज्याने उल्लंघन ज्या ठेकेदारांनी केलेलं आहे त्यांच्यावरती तात्काळ फौजदारी गुन्हा दाखल व्हावा. दुसरं म्हणजे जे सावित्री नदीमध्ये जे ड्रेजर चालू आहेत, आज त्याला कुठल्याही प्रकारची परवानगी नाही आहे. हजारो ब्रास रोजचं उत्खनन केलं जातंय आणि कुठल्याही ऑनलाईन वा ऑफलाईन कुठलीही विक्री न करताना अनधिकृतपणे हजारो ब्रासची आज विक्री चालू आहे. त्याची सुद्धा शासनाने सखोल चौकशी करावी आणि ज्यांना ठेका दिलाय तो ठेका तात्काळ रद्द करावा.
सावित्री नदीमध्ये ड्रेजरच्या स्वरूपात जे उत्खनन चालू आहे, अनधिकृत उत्खनन चालू आहे आणि कुठलीही परवानगी नाही, कुठल्याही परमिशन नाही असताना सुद्धा आज पूर्ण शासनाच्या डोळ्यासमोर मोठ्या प्रमाणात उत्खनन होत आहे रेतीचं. आणि जो रेती काढल्यानंतर जो रेजगा तयार होतोय, रेजगा तो पुन्हा नदीतच टाकला जातोय. आज आपण म्हटलं की करोडो रुपये शासनाकडून जो खर्च केला जातोय गाळ काढण्यासाठी, त्याचा कुठल्याही प्रकारे फायदा होत नाही. हे पुन्हा रेजगा काढतात, त्याचे करोडो रुपये शासन शासनामार्फत ठेकेदार कमवत आहेत आणि प्रतिनिधी पण कमवत आहेत. आज करोडोचा भ्रष्टाचार आज सावित्री नदीमध्ये होतोय, याची दखल आम्ही प्रांतांना निवेदन देण्यासाठी आलोय की हा जो रेती काढली जाते ही अनधिकृत आहे आणि त्याच्यावरती शासनाने कायदेशीर कारवाई करावी आणि जे कोणी कोण ठेकेदार आहेत त्यांच्यावरती पण कायदेशीर कारवाई करावी. आज तलाठी असो, तिथले दंडाधिकारी असो, यांच्या डोळ्यादेखत हा जो काळाबाजार चालू आहे त्याच्यावरती कुठेतरी अंकुश यायला पाहिजे. म्हणून आम्ही आज सर्व पदाधिकारी निवेदन देण्यासाठी आलेले आहे आणि त्याची त्यांनी दखल जर घेतली नाही, पाच दिवसाची त्यांना आम्ही मुदत देतो. जी नदीमध्ये जो गाळ टाकलेला आहे तो जर पाच दिवसात जर काढला नाही तर आम्ही इथं आमरण उपोषण प्रांत कार्यालयाच्या समोर आम्ही करणार.
नांदगाव शहरातील अशा अनेक बँका आहेत ज्यामध्ये छोट्या मोठ्या चोऱ्या होत असतात. असाच एक प्रकार शहरातील लक्ष्मीनगर भागातील क्रेडिट एक्सेस बँक या शाखेतील शाखाधिकारी बँकेत भरण्याकरिता गेलेले रक्कम ही भरणा न करता फरार झाल्याने नांदगाव पोलीस ठाण्यात बँकेतील कर्मचारी प्रवीण खंदार यांनी उमेश नारायण देशमुख यांच्या विरोधात फिर्याद दाखल केल्यानंतर गुन्हा दाखल करण्यात आलाय. नाशिक ग्रामीण पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, मालेगाव अप्पर अधीक्षक अनिकेत भारती, मनमाड उपविभागीय अधिकारी बाजीराव महाजन यांच्या मार्गदर्शनाखाली संबंधित पोलीस अधिकाऱ्यांनी धुळे, जळगाव या जिल्ह्यात आरोपीच्या तांत्रिक विश्लेषणद्वारे शोध घेत आरोपी उमेश नारायण देशमुख याच्या मुसक्या आवळल्यात व रोख रक्कम अकरा लाख सत्याहत्तर हजार सातशे पन्नास रुपये हस्तगत केले. नांदगाव पोलिसांनी चोवीस तासात गुन्ह्याचा छडा लावल्याबद्दल नांदगाव शहरात पोलिसांवर आनंदाचा वर्षाव केला जातोय.
झालं का तुमचं? संस्था असतात, पतसंस्था वगैरे असतात, तशीच इथं एक क्रेडिट एक्सेस ग्रामीण लिमिटेड नावाची एक बँक सारखीच आहे, म्हणजे पतसंस्था. त्याच्यामध्ये ब्रँच मॅनेजरने अकरा लाख सत्याहत्तर हजार सातशे पन्नास रुपये एका बॅगेमध्ये कॅशियरला सांगितलं, रोजच्या प्रमाणे त्यांच्या कारवाई जी असेल तशी त्या बँकेत भरणा करून एच डी एफ सी बँकेमध्ये, तर त्या बँकेचा कॅशियर बॅगेमध्ये तेवढे पैसे घेऊन अकरा लाख सत्याहत्तर हजार सातशे पन्नास ते बँकेत भरणा न करता घेऊन गायब झाला, पळून गेला. त्याच्यानंतर त्यांनी थोडासा शोधाशोध केली पण तो भेटला नाही. मग पोलीस स्टेशनला येऊन त्यांनी फिर्याद दिली. त्याच्यावरून पोलीस स्टेशनला वन फाईव्ह झिरो अब्लिक दोन हजार चोवीस चारशे नऊ चारशे वीस प्रमाणे गुन्हा दाखल झाला. त्याच्यानंतर पोलीस निरीक्षक Pritam Chaudhari, P S I Waghmare आणि त्यांचा जो स्टाफ आहे यांनी ताबडतोबीने वेळ अजिबात वाया न घालवता पथक तयार केलं आणि पथक नंतर ते त्याचा माग काढत धुळ्याला गेलं, परंतु तो आरोपी धुळ्याला नाही भेटला. त्याच्यानंतर पथक जळगावला गेलं, त्याच्यामध्ये तांत्रिक विश्लेषणची मदत घेण्यात आली आणि आरोपीला अवघ्या बारा तासामध्ये या टीमने जेरबंद केलेला आहे. संपूर्ण अकरा लाख सत्याहत्तर हजार सातशे पन्नास रुपये बॅगेसह रिकव्हर केलेले जे आपल्याला इथं बघायला मिळतात. सदरची कारवाई नाशिक ग्रामीणचे पोलीस अधीक्षक Vikram Deshmane sir, additional S P Aniket Bharti sir आणि Manmad S D P O Bajirao Mahajan यांच्या मार्गदर्शनामध्ये पूर्ण करण्यात आलेली आहे आणि आरोपी रंगेहात म्हणजे पकडलेला आहे, जेरबंद केलेला आहे. आता त्याला कोर्टापुढे हजर करण्यात येईल. अशा प्रकारे गुन्हा उघडकीस आलेला आहे.
राजवैभव नागरी सहकारी पतसंस्थेच्या संचालिका हिरा चंद्रकांत पार्टे यांच्या पासष्टाव्या वाढदिवसानिमित्त काळकाई मंदिर भरणे तसेच एस टी डेपो महाडनाका येथे बसण्यासाठी बेंच बाकडे लोकार्पण सोहळा संपन्न झाला. सदर कार्यक्रमास राजवैभव नागरी सहकारी पतसंस्थेचे अध्यक्ष वैभव खेडेकर, मुख्य कार्यकारी अधिकारी वसंत पिंपळकर, काळकाई मंदिर भरणे देवस्थानचे अध्यक्ष महेश जगदाळे, उपाध्यक्ष सुरेश भुवड, खजिनदार सतीश उर्फ बाबा पाटणे, सहसचिव संदीप खेराडे, माजी अध्यक्ष राजाभाऊ बैकर, विश्वस्त गणपत घोले, मंदिर पुजारी अनंत जंगम, संचालक निलेश ओतारी, कर्मचारी अनंत बर्वे, पंकज पुळेकर, संतोष कान्हेरे, केदार वणजू, यश पाटणे, अक्षय जांभूळकर, संजय पार्टे आदी उपस्थित होते. नवी मुंबईतील एपीएमसी बाजारात लसणाचे दर हे मोठ्या प्रमाणात वाढलेत. आवक कमी झाल्याने दर वाढले असल्याचं बोलले जाते. दीडपटीने लसूण सध्या महाग झालाय, त्यामुळे ग्राहकांनी देखील लसूण खरेदीसाठी पाठ फिरवल्याचं पाहायला मिळतंय. विविध राज्यातून एपीएमसी बाजारात लसणाचा माल दाखल होत असतो, मात्र यंदा बाजार खूप महागला असून लसणाची आवक कमी झाली आहे. त्यामुळे पुढील काही दिवस लसणाचे भाव वाढतच राहणार आहेत.
लसूण परवडायचं म्हणाल तर सध्याच्या ह्या पिरियडमध्ये जे चांगले लसूण, क्वालिटीवाले लसूण असतात, जे आपल्याला वर्षभर ठेवण्यासाठी चालतात, ते आता ह्या कंडिशनमध्ये फार कमी येतात. हे जागेवरती शेतकऱ्याकडे जे जागेवरती ठेवणारे ल- व्यापारी आहेत, जे वर्षभर पुरवतात, ते जागेवर स्टॉक करतात. या ठिकाणी एकदम लो क्वालिटीचे माल आता येतात. त्याच्यामुळे आपल्याला इकडचे आता आपण जे काही खरेदी करतो त्यामध्ये काय आपल्याला व्यवस्थित असा नफा मिळत नाही आहे, कारण त्या दर्जा राहिलेलाच नाही व्यवस्थित. आणि जो चांगल्या दर्जाचा लसूण आहे तो एकदम जवळपास दीड पटीने महाग आहे, जो की आपण इथे घेऊन आपण इथे व्यापार नाही करू शकत, अशी परिस्थिती.
सध्या रेट वाढलेत का कमी आहेत मग?
लसूणचे रेट आता ह्या चार दिवसामध्ये किलो मागे पन्नास रुपये वाढलेत.
आता सध्या इंदोर आणि एम पीवरून माल येतोय. थोडा चिपापड ओटीचा माल चालू झालेला आहे, पण आता पोझिशन स्टॉकचे असल्यामुळं बाजार थोडी टाईट आहे.
सध्याचा रेट किती आणि पहिला रेट किती आहे?
आता सध्याच्या पहिल्या रेट आणि आताच्या रेटमध्ये तीस ते चाळीस रुपयाचं अंतर आहे.
ग्राहकांची मागणी कशी आहे?
ग्राहक थोडा थ- थंड झाले थोडं, कारण ग- आवक कमी झाली आणि प्रेशर भाव वाढल्यामुळं थोडं ग्राहक कमी झालेलं आहे.
नवीन माल आला की जुना माल आला?
जुना आता साहेब जुन नवीनच आला होता, जुना झाला आता तो तीन महिने झाले.
हे रेट स्थिर व्हायला किती वेळ लागणार?
तसं सांगता येत नाही, स्टॉकच्या हिशोबाने चालणार काम.
जास्त माल कुठून येतोय?
जास्त एम पीवरून माल येतो.
आता सध्याच्या गाड्यांची आवक किती आहे?
आत्ता दोन अडीच हजार कट्टे येते.
या बातमीसह वेळ झाले बातमीपत्रात इथेच थांबण्याची. भेटूया नवीन बातमीपत्रासह. तुम्ही पाहत रहा फक्त माझे कोकण.